या व्हिडिओत जो मला तीन चार दिवसात जो तीन दिवसात जो प्रॉफिट झाला आणि तो प्रॉफिट झाला कसा, त्यामागचं रिझन्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे लेसन्स, त्याच्यानंतर माझ्या मिस्टेक पण झाल्या क-, काही, त्या मी या व्हिडिओत सांगतो आणि प्रॉफिट किती झाला तो सांगेल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे आहे तुमचं डेल्टा एक्सचेंजचं होम स्क्रीन. इथे आता कॅश तुम्हाला झिरो दिसते कारण मी कॅश विड्रॉ केलेले आहे. हं? आता, आता जाऊया आपण प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटवरती पहिले. आता हे लास्ट सेवन डेजचं, मी जास्त कॅश याच्यात ठेवत नाही कारण नवीन ट्रेडरचं ते जे कॅश ठेवली का ती ओव्हर ट्रेडिंग करून आपण लॉसमध्ये करून टाकतो, त्याच्यामुळे कॅश विड्रॉ करत राहायची. या दिवशी मी जवळपास पाच हजार डिपॉझिट केले, दहा हजार विड्रॉ केले, म्हणजे इथे पाच हजाराचा प्रॉफिट झाला. नेक्स्ट डे मी दहा हजार डिपॉझिट केले आणि विड्रॉ फक्त एक हजार अकरा, म्हणजे लगभग अकराशे रुपये विड्रॉ केले. आणि सेम डे मी अजून संध्याकाळी सात हजार डिपॉझिट केले आणि त्याचे मी सोळा हजार करून ते विड्रॉ केले. हं? आता हे आहे माझा ओव्हर ट्रेडिंग. इथे माझी मिस्टेक झाली, मी ते तुम्हाला नंतर दाखवतो. त्याच्यानंतर हे, अ, सहा तारख, हे काही नाही याच्यात तर काही नाही. त्याच्यानंतर सात तारखेला सकाळी सकाळी नाही, हे बी नाही, हं, हे सात तारीख तुमची, अ, ट्रेडिंग इक्विटी लगभग चौदा पॉईंट त्रेपन्न ना, हं, हे आजचं आहे, म्हणजे हां ते अजून, आ, आज जे विड्रॉ ट्रेड केलेली ती अजून याच्यात शो झालेली नाही आहे. आज बी जवळपास आपण, अ, म्हणजे कालचे रात्रीचे जे पैसे होते साडे चौदा हजार, ते आज आपण सतरा हजार, हां बरोबर दाखवतो आहे, साडे चौदा हजार होते, ते आपण विड्रॉ सतरा हजार रुपये विड्रॉ केलेले आहेत. आणि खाली गेलं तर हा तुमचा प्रॉफिट अँड लॉस आहे लास्ट सेवन डेजचा. सेवन डे नाही आहे, फक्त थ्री तीन दिवस आहे याच्यात, पाच तारखेपासून ते एंड डेट तुमची सात तारीख, अप्लाय. ओके, तीन दिवस, तीन दिवसात तुम्ही बघू शकता बावीस पॉईंट ब्याऐंशी म्हणजे लगभग बावीस हजार आठशे रुपये आपला प्रॉफिट झालेला आहे. पण मग हे रियालिटी नाही आहे. चार्जेस बघा, चार्जेस तुमचे गेले तेरा पॉईंट पंचावन्न म्हणजे साडेतेरा हजार तुमचे चार्जेस गेलेले आहे. आणि सगळं कटकुट करून आपल्याला प्रॉफिट झाला असेल आता किती आहे, बावीसमधनं तेरा मायनस केले जवळपास तुमचे नऊ साडेनऊ हजार रुपये प्रॉफिट होतो. तीन दिवसात प्रॉफिट तसा चांगला आहे, पण मग सगळ्यात मोठी मिस्टेक कालची. काल तुम्ही बघू शकता फीस पेड तेरा पॉईंट पंचावन्न म्हणजे सॉरी काल अकरा पॉईंट साठ, अकरा हजार सहाशे रुपये आपण काल फीस पेड केलेले आहे, म्हणजे ब्रोकरेज दिलं आहे. काल ओव्हर ट्रेडिंग केली, तुम्ही इथे बघू शकता. हे कुठे गेलं, हे जे आहे ना इथे डिपॉझिट दहा केले, नंतर विड्रॉ अकरा. इथे माझ्या खूप ट्रेड झाले आहे काल. कालच्या डेटला तुम्ही ट्रेड किती याच्यात दिसत आहे का, ट्रेड ट्रेड थांबा तुम्हाला ट्रेड दाखवतो मी. हं, हे झालं मिस्टेक काल, ट्रेडिंग ओव्हर ट्रेडिंग झाली. आणि अजून सांगायचं म्हणजे आजचे ॲनालिसिस सांगतो मी तुम्हाला. आता ट्रान्झॅक्शन लॉग्स आपण याच्यात गेलो. आता याच्यात आपल्याला ऑर्डर हिस्ट फिल ऑर्डर बघायचं आहे आणि त्याआधी कधीच्या टाईम पिरियड पहिले आपण सिलेक्ट करू. पहिले आता पाच तारखेचा टाईम, फक्त पाचच्या बघू. इथे आपण आलो पाच ऑक्टोंबर टू पाच ऑक्टोंबर कन्फर्म.
कन्फर्म. हे बघा, पाच तारखेला आपण फक्त दोनच ट्रेड केलेला आहे, एक बायची एक सेलची. म्हणजे ज्या दिवशी पाच हजार डिपॉझिट केले आणि दहा हजार विड्रॉ केले त्या दिवशी एकच म्हणजे एकच ट्रेड केलेली, नो ओव्हर ट्रेडिंग त्याच्यात. फक्त बाय करताना मी लिमिट प्राईजवरती बाय केलं, सेल करताना मी मार्केट प्राईजवरती सेल केलं, त्याच्यामुळे मला चार्जेस जास्त लागला. इथे टाईम बघू शकता तुम्ही, पाच ऑक्टोंबरला आपण सकाळी सात वाजून तेराला म्हणजे सकाळी सकाळी सव्वा सात वाजता एक ट्रेड एक्झिक्यूट केली होती आणि आठ वाजता विकली होती. याच्यात बी माझी एक मिस्टेक अशी की काय म्हणतात त्याला आपण, ॲनालिसिस करेक्ट होती आणि टार्गेट मोठा होता, पण मग टार्गेटपर्यंत आपण होल्ड नाही करू शकत, तो एक प्रॉब्लेम आहे आपला. त्याच्यानंतर आता जे माझं मेन मिस्टेक झाली ती उद्याची सहा ते सहा ऑक्टोंबर कन्फर्म या दिवशी बघू शकता. याच्यात आता तुम्हाला फिल ऑर्डर्स, हां फिल ऑर्डर्सच आहेत, बघू शकता किती ट्रेड आहे टोटल आयटम पर पेज म्हणजे पंधरा, आणि पुढे बी आहेत का नाही, तेवढंच आहे I think ना, पंधरा म्हणजे लगभग याच्या निम्मे आपण केले तर साडेसात म्हणजे सात आठ ट्रेड काल आपण एक्झिक्यूट केल्या, buy sell buy sell over trading. इथे बघू शकता, इथे मी ओव्हर ट्रेडिंग केलेली जवळपास सात आठ ट्रेड एका दिवशी पंच केल्या. आणि आता लास्टचा डे म्हणजे आजचाच डे आहे, सॉरी आजचा दिवस सात टू सप्टेंबर सात कन्फर्म. आज जवळपास एक दोन तीन तीन ट्रेड बाय केल्या. ही पहिली ट्रेड, ही सेकंड ट्रेड आणि ही दहा दहा क्वांटिटी जी दिसत आहे तर दहा दहा क्वांटिटी बाय करण्याचा माझा उद्देश मी तुम्हाला सांगतो, एकदम स्मॉल क्वांटिटी आणि ती तुमच्या लाईफमध्ये सुद्धा तुम्हाला कामात येईल ओव्हर ट्रेडिंग कमी करण्यासाठी किंवा जे तुम्ही लॉसमध्ये जाता त्याच्यासाठी. दोनच मिनटं, चार्ट तुम्हाला मोठा करून सांगतो. हा चार्ट तुमचा मोठा आहे. आता इथे माझे ॲनालिसिस होती की मार्केट इथून पडणार आहे, त्याच्यामुळे मी लास्टला काय केलं, आता सकाळी द दोन हजार रुपये आपला प्रॉफिट झालेला होता. मग आपल्याला समजा ओव्हर ट्रेडिंग कंट्रोल करण्यासाठी परत हाय क्वांटिटीमध्ये ट्रेड करण्यापेक्षा मी काय केलं, मी दहा क्वांटिटी बाय करून सोडून दिली. का बरं, म्हणजे आपले ॲनालिसिस आपल्याला स्वतःवरती बिलीव्ह पण येईल आणि आपल्याला म्हणजे ते एक किडा असतो नाही का आपल्याला ट्रेड करायची ती बी होऊन जाईल. बाकीचे पैसे मी विड्रॉ करून टाकले नंतर सगळे. तर हे तुम्ही तुमच्या क लाईफमध्ये सुद्धा ट्रेडिंगमध्ये वापरू शकता. तुम्हाला समजा ॲनालिसिस, आता मला इथे ॲनालिसिस वाटते की मार्केट इथून माझी बिटकॉईनची ॲनालिसिस काय आहे, माझी बिटकॉईनची ॲनालिसिस आहे, इथून मार्केट पडू शकतं एक लाख बावीस हजारापर्यंत. पण मग आता ओव्हर ट्रेडिंग करायची नाही, आपल्याला आपल्या कंट्रोल ठेवायचा आहे आपल्या इमोशन्सवरती. त्याच्यामुळे जे होईल आता उद्या एक ट्रेड करू आणि ट्रेड बी कशी करायची, आपल्या नऊ हजार प्रॉफिट झालेला आहे, नऊ हजारांपैकी आपल्याला फक्त आता हजार दोन हजार रुपये लॉस देण्याची कॅपॅसिटी ठेवायची आहे एका दिवसाला, त्याच्यापेक्षा जास्त नाही. चला तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही माझ्या रिअल ट्रेडिंगच्या जर्नीबद्दल जे सा जे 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 म्हणजे जसं जसं होईल तसं तसं मी आपल्या चॅनलला अपलोड करत राहील. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.